कोणत्याही खेळात चांगल्या कामगिरीसाठी सरावाबरोबरच सकस आहार आणि पुरेशी विश्रांती देखील महत्त्वाची असते, असं मत संत गजानन आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर मंगल मोरबाळे यांनी व्यक्त केलं. गडहिंग्लज युनायटेड असोसिएशन आयोजित मोफत फुटबॉल प्रशिक्षण शिबिराच्या समारोप प्रसंगी त्या बोलत होत्या. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि रावसाहेब कित्तूरकर विश्वस्त मंडळातर्फे दहा दिवसांचं मोफत फुटबॉल प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचा समारोप ज्येष्ठ खेळाडू महादेव पाटील यांच्या उपस्थितीत झाला. युनायटेडचे सचिव दीपक कुपन्नावर यांनी प्रशिक्षण शिबिराचा आढावा घेतला. उत्कृष्ट प्रशिक्षणार्थी म्हणून राजवीर पाटील, अंशुमन गायकवाड, सुमित साळोखे, सायली खोत यांचा क्रीडा साहित्य देऊन गौरव झाला. तर आंतरजिल्हा फुटबॉल स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी केलेल्या यासीन नदाफ, शिबिर समन्वयक ओमकार घुगरी यांचाही सत्कार झाला. नव्या पिढीला तंत्रज्ञानाचं वरदान असलं तरी त्याचा फटका बसणार नाही याची दक्षता घ्यावी, असं मत प्राचार्य डॉक्टर मंगल मोरबाळे यांनी व्यक्त केलं. सांघिक भावना, संघर्षवृत्ती, शिस्तबद्धपणा, पंच आणि प्रतिस्पर्ध्यांचा आदर अशी कौशल्य खेळातून शिकता येतात, असं आप्पासाहेब पाटील यांनी सांगितलं. दरम्यान डिलीट पदवी मिळाल्याबद्दल साताप्पा कांबळे आणि राष्ट्रीय पुरस्काराबद्दल डॉक्टर मंगल मोरबाळे, विनायक पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी युनायटेडचे संचालक मल्लिकार्जुन बेल्लद, डॉक्टर राकेश बेळगुद्री, संभाजी शिवारे यांच्यासह खेळाडू, पालक उपस्थित होते.